बरं पाटील, अ, समाज जो आहे तो थोडा संतापलेला आहे.
पाटील साहेब, काल
सोशल मीडियावर मराठा नेत्यांच्या अ, नावानं भावपूर्ण श्रद्धांजलीचे अ, पोस्टर आणि किंवा पोस्ट आहे त्या व्हायरल होत आहेत.
ते नाही मला माहिती समाजाची भावना आहे काय, ते त्यांचा अधिकार आहे.
बरं.
समाजाला काय अधिकार आहे का नाही?
हां.
त्यांना वाटत असेल, त्यांना त्यांना वाटत असेल ना की आम्ही यांना मोठं केलंय, आमच्या पोराच्या बाजूने हे उठला नाही, याची गरज काय? मी म्हणतो त्याला इतकं मोठं केलं त्याची गरजच काय आपल्याला? आपल्या लग्नाला यावा ते काय वावरात नागर हाणायला येत नाही खबर आपल्या नाव हाणायला येत नाही ना, शंभर रुपयाचा बाजार घेऊन देत नाही. हे कामाचा काय आहे नेमक्या आपल्या? उलट त्याच्या अंगावर जे पांढरे कडक कपडे आहेत ना ते माझ्या गोरगरीब मराठ्यांमुळे आहेत. हो, नसता तुला ठिगळ्याचेच कपडे घालावे लागले असते. ध्यानात ठेवा, हवा आणखी नाही येऊ नको, मागं येऊन बघ, थोडा विचार कर. ज्या ज्या समाजाने ज्या ज्या वेळेस एखाद्याला डोक्यात घेतलं ना त्याला आणखीन गुलाल लागून दिलेला नाही आणखीन. हा,
पाटील साहेब, अ, घटनातज्ञ उल्हास बापट एका मुलाखतीमध्ये काल म्हणाले की ते त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे आरक्षण आहे ते पन्नास टक्क्याच्या वर जात आहे, त्यामुळे ते टिकत नाही आणि आ- आधीचे सुद्धा त्यांनी नियम सांगितले आहेत. पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जी मागणी करताय, ज्या पद्धतीने ओबीसी मधनं समावेश केला जाऊ शकतो मराठा समाजाचा, ते केलं केलं जाऊ शकतं आणि त्याच्यामध्ये क्रिमिलेअरची अट घातली जाऊ शकते, जेणेकरून ज्यांना खरंच गरज आहे त्यांना ह्याचा लाभ मिळेल आणि बाकीच्यांना ज्यांना गरज नाही त्यांना मिळणार नाही. तुमचं काय मत आहे?
सरांचं बरोबर आहे की ते पन्नास टक्क्याच्या वर जात आणि आता ते काय प्रक्रिया होणार आहे, कशी होणार आहे, भोसले साहेबाच्या समितीचा अहवाल आलाय का नाही, त्याचा अभ्यास झालाय का नाही, ती दाखल केली का नाही. कारण त्याच्यात नुसतं मराठा समाज मागास सिद्ध करणं एवढाच प्रयोग नाही, त्याच्यात दहा अकरा प्रयोग आहेत. ते सगळे केलेत, परिस्थिती कशी दाखवली, न्यायालयाला कसं सांगणार, सगळ्या कलमाला धरून ते बाकीच्या बाकीच्या त्रुटी भरिल्यात का, नुसतं मागास सिद्ध केलं म्हणजेच मिळालं असं नाही. पण जाऊ ना, मला त्या लफड्यात पडायचंच नाही. ते आरक्षणच आम्हाला पाहिजे ना, मी काय सांगत बसू ते लफडं. ते दो ते दोघं तिघाला पाहिजे आणि ते शंभर दीडशे जण तेवढ्याला पाहिजे, इकडे करोडोला आम्हाला ओबीसीतून पाहिजे आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पाहिजे.
पाटील, आता जाम हा शब्द वापरला होता दोन दिवसापूर्वी. महाराष्ट्र सरकार किंवा सत्ताधारी जाम काय असतो हा उभा महाराष्ट्रभर तो जाम कसा असेल?
आता लोक बारा एक वाजेपर्यंत येतील, तेच ऐकणार आहेत काय असतं ते.
हम्म. आणि मागच्या वेळी जसे आपण वेगवेगळ्या टप्प्यातले आंदोलन दिले, आताही तसे टप्पे असतात.
टप्प्या आहेत ना, टप्प्याशिवाय आपण आंदोलनच नाही करीत.
हम्म, वेगवेगळे टप्पे असतात.
हा, टप्प्याशिवाय करत नाही. पहिल्या टप्प्यात दणका बसतो यांना, पुढचे टप्पे तयार राहून जातात आमचे, पुढचे त्याच्यापेक्षा बेकार असते.
हम्म.
पाटील, अ, या ठिकाणी समाज बोललं जाते समाजाच्या माध्यमातून की तुम्ही उपोषण सोडावं, फक्त समाजाला दिशा द्यावी, अ, कारण आता तुमची गरज आहे समाजाला आणि तुम्ही अ, स्वतःचं आयुष्य डावावर नाही लावता समाजाच्या बाजूने उभं राहावं, या यासाठी काय?
समाजाची भावना बरोबर आहे, परंतु मी तरी कोणासाठी करतो? समाजासाठीच करतोय. ते डावावर लावतो, तुम्ही म्हणता तर समाज समाजासाठीच लावतोय, मी कुठे स्वस्वार्थासाठी लावतोय? आज सगळं ढकलून दिलंय मी. संसाराची राख रांगोळी माझ्या तोंडाने म्हणण्यापेक्षा माझं कुटुंब ढकलून दिलंय बाजूला. मी काय कमी करतो समाजासाठी?
उपचार सोडलेत समाजासाठी, समाजाला न्याय मिळावा म्हणूनच, परंतु न्यायालयाचा अवमान करायचा नाही, न्यायालयाचा सन्मान करायचा आहे. म्हणून रात्री परत वकिलांची एक टीम आली होती, मुंबईचे पण होते, इथले पण होते, की हे करायचं. सांगितलं मी त्यांना, ठीक आहे, सन्मान करून न्यायालयाचा मी आज उपचार घेईन म्हणून, कारण मी कायद्याचा आदर करतो. चला, धन्यवाद.
पाटील, तुम्ही आता म्हण- म्हणाले की अ, सरकार जे आहे निवडणूक घेणार नाहीये. तुम्हाला असं का वाटतं की ते का घेणार नाही निवडणूक?